प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये पुन्हा एक वार या सकाळी आपणाला सलाम. प्रिय जनानो, आपण जे मॉर्निंग वॉच आपल्याकडे कदाचित आला असेल, मराठीमधून आलेला आहे, सुंदर आहे. यावरतीच रोज एक प्रयत्न करणार आहोत आपण की रोज एक संदेश व्हिडिओ मार्फत हा करावा. आणि जसं तुम्ही वाचतच आहात, परंतु अधिक त्यातून जरा सोप्या भाषेत समजावं म्हणून प्रत्येक पानावरती ज्या काही मेसेजेस आहेत तो मेसेज मराठीमध्ये शुद्ध साध्या समजल अशा भाषेमध्ये आपण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि म्हणून आजचं जो पहिलाच जो त्यातलं वचन आहे, जानेवारी 1ला द्यायला पाहिजे होतं मी, परंतु काही कारणांच्यामुळे हे लेट होत गेलेलं आहे. त्याचं जे शीर्षक आहे येशू प्रकट करतो असं त्याचं शीर्षक आहे. आणि त्यामध्ये आपण प्रकटीकरण पहिला अध्याय पहिलं वचन वाचणार आहोत. येशू ख्रिस्ताचे प्रकटीकरण हे त्याला देवाकडून झाले. ज्या गोष्टी लवकर घडून आल्या पाहिजेत त्या आपल्या दासांना दर्शविण्याकरिता हे झाले. आणि त्याने आपल्या दूताला पाठवून त्याच्याकडून आपला दास योहान याला कळविले. ज्या गोष्टी लवकरच घडायला पाहिजेत, जगामध्ये ज्या गोष्टी लवकरच येणार आहेत ते आपल्या प्रत्येक दासाला सगळ्यांना समजावं म्हणून येशू ख्रिस्तानं हे प्रगटीकरणाचं पुस्तक आपल्याला दिलेलं आहे. प्रगटीकरणाच्या पुस्तकामध्ये जर आपण बघितलं ना, याच्यामध्ये मग आपल्याला पाहायला मिळेल अनेक डोके असलेले श्वापद आपल्याला पाहायला मिळेल आणि त्याचबरोबर पीडा, अनेक वेगवेगळ्या पीडा पाहायला मिळतील. तसंच अग्नी पाहायला मिळेल, अग्नी आणि गंधक पाहायला मिळेल. मग त्याच्यामध्ये येशू ख्रिस्त देखील आपल्याला पाहायला मिळेल. आणि म्हणून हे ज्यावेळेस प्रगटीकरणाचं हे बायबल मधलं अत्यंत महत्वाचं पुस्तक आम्ही वाचतो, त्यावेळेस अनेकांच्या मनामध्ये भीती उत्पन्न निर्माण होते आणि विचार करायला गोंधळ लावणारं असं हे पुस्तक आपल्या सर्वांना वाटतं. परंतु बायबलच्या हे जे शेवटच्या पुस्तकाचं अत्यंत महत्व बायबलमध्ये देण्यात आलेलं आहे, कारण की शेवटच्या पुस्तकाच्या पहिल्या वाक्यावरूनच आपल्याला, या वचनावरून वाचलेल्या वचनावरूनच आपल्याला समजून येईल की या प्रगटीकरणाच्या पुस्तक लिहिण्याचा मुख्य उद्देश हा आहे की सगळ्यांना हे प्रगटीकरण जे येणाऱ्या गोष्टी आहेत, ज्या कधीच या जगावर येण्यासाठी चुकणार नाहीत, त्या व्यवस्थित आणि स्पष्ट समजण्यासाठी येशू ख्रिस्ताद्वारे योहानाला झालेलं हे प्रगटीकरण, त्याचं स्वतःच आणि येणाऱ्या दिवसात ज्या गोष्टी घडामोडी या जगावरती, आपल्यावरती, सर्वांच्या वरती किंवा या जगातल्या प्रत्येक व्यक्तीवरती येणार आहेत, त्याचं प्रगटीकरण यामध्ये आहे. आणि म्हणून काही व्हर्जन्समध्ये, बायबलच्या काही व्हर्जन्समध्ये याला योहानाला झालेले प्रगटीकरण असं सुद्धा नाव देण्यात आलेलं आहे. आणि खरं पाहिलं असता या प्रगटीकरणाचा संपूर्ण जो भाग आहे तो आणि संपूर्ण जबाबदारीचा भाग जो आहे तो येशू ख्रिस्ताकडे निर्देश करतो. येशू ख्रिस्ताद्वारे झालेलं हे प्रगटीकरण आहे आणि म्हणून येशू ख्रिस्तच मुख्य हिरो या प्रगटीकरणाच्या पुस्तकामध्ये आहे. आम्ही या प्रगटीकरणाच्या पुस्तकामध्ये पाहतो की पहिल्या अध्यायामध्ये येशू ख्रिस्ताला प्रमुख याजक म्हणून सादर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर पाचव्या अध्यायामध्ये येशू ख्रिस्ताला एक मुख्य विषय, येशू ख्रिस्त हा मुख्य विषय म्हणून सादर करण्यात आलेला आहे. आणि मग आम्ही पाहतो की सहाव्या अध्यायामध्ये तो एक विजयी अश्वस्वार असलेला आपल्याला पाहावयास मिळतो सहाव्या अध्यायामध्ये. 12व्या अध्यायामध्ये एक पुरुष तसंच एक बालक म्हणून आपल्याला प्रगटीकरणाच्या पुस्तकामध्ये येशू ख्रिस्ताचं दर्शन होतं किंवा तो आपल्याला तशा प्रकारे दिसतो. 14व्या अध्यायात मनुष्याचा पुत्र म्हणून 12व्या अध्यायामध्ये या येशू ख्रिस्ताला सादर करण्यात आलेला आहे. 19व्या अध्यायामध्ये या अध्यायामध्ये देवाचे वचन किंवा शब्द म्हणून येशू ख्रिस्ताला प्रगट करण्यात आलेला आहे. आणि 20व्या अध्यायात पांढऱ्या राजासनावरील न्यायाधीश किती महत्वाचा आहे. आणि 22व्या अध्यायात अल्फा ओमेगा, प्रारंभ आणि शेवट असा जी ओळख आहे, असा जो येशू ख्रिस्त आहे त्याची ओळख या 22व्या अध्यायामध्ये करून देण्यात आलेली आहे. प्रियजनांनो, आम्ही पाहतो की येशू ख्रिस्ताचा मृत्यू या जगात असताना का झाला? कारण की येशू ख्रिस्त त्या क्रूस खांबावरती जगाच्या पापासाठी मेलेला आपल्याला या प्रगटीकरणाच्या पुस्तकामध्ये पाहायला मिळतं. हा येशू ख्रिस्ताच्या जीवनातील परमोच्च क्षण किंवा सर्वात महत्वाचा क्षण आहे, ज्यावेळी येशू ख्रिस्ताला जगाच्या पापासाठी, तुमच्या आणि माझ्या पापासाठी, जगाच्या पापासाठी क्रूस खांबावरती देण्यात आलं होतं. हा या पुस्तकातला किंवा बायबल मधला किंवा विशेषतः या पुस्तकातला महत्वाचा भाग आपल्याला परमोच्च क्षण येशू ख्रिस्ताच्या जीवनातला म्हणून प्रकट करण्यात आलेला आहे. आणि हे त्याच्या क्रुसावर त्याचं झालेलं जे बलिदान आहे ते तुमच्यावर, माझ्यावर आणि आम्हा सर्वांच्यावर आणि मंडळीवर झालेल्या केलेल्या प्रेमाचं प्रतीक दर्शक असं ते ती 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 घटना आपल्याला पाहायला मिळते, जी येशू ख्रिस्ताला क्रूस खांबावर टांगण्यात आली. परंतु प्रियजनानो, येशू ख्रिस्त या भूतलावरती क्रूस खांबावरती मरून तिथंच त्यानं आपलं काम संपवलेलं नाही, तिथं तो थांबलेला नाही. परंतु त्यानंतर त्यानं हे प्रगटीकरणाद्वारे, हे प्रगटीकरणाचं पुस्तक खूप महत्वाचं आहे प्रियजनानो, वाचा. प्रगटीकरण विश्वासक मंडळीनं आणि रोज विश्वासामध्ये वाढणाऱ्या प्रत्येकानं प्रगटीकरणाचा अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. आणि हे प्रगटीकरणाद्वारेच येशू ख्रिस्त आपल्याला सर्व येणाऱ्या गोष्टीबद्दल सांगत आहे. मंडळीच्या स्थापनेपासून ते नवीन येणारी जी पृथ्वी येशू ख्रिस्त निर्माण करणार आहे त्या सर्वाबद्दलचा लेखाजोखा, डिटेल्स आपल्याला प्रगटीकरणाच्या पुस्तकामध्ये सांगण्यात आलेला आहे. ते पृथ्वीच्या सुरुवातीपासून ते शेवटापर्यंत आणि पुन्हा एकदा जशी कशी पृथ्वी तयार असेल, विश्वासक त्या ठिकाणी कुठं असतील, याचा सर्वाचा लेखाजोखा प्रगटीकरणाच्या पुस्तकामध्ये देण्यात आलेला आहे. आणि म्हणून खरं पाहिलं तर हे पुस्तक जे आहे, याला बायबलमध्ये आपल्याकडे 4 शुभवर्तमान आहेत, परंतु या प्रगटीकरणाला आपण 5वं शुभवर्तमान सुद्धा म्हणू शकतो. प्रियजनानो, आम्ही पाहतो की येशू ख्रिस्ताच्या आता अंतिम काळामध्ये येशू ख्रिस्ताचं दुसरं येणं ही घटना खूप महत्वाची आणि आपल्या सगळ्यांच्यासाठी खूप महत्वाची घटना आपल्याला बाकी राहिलेली आहे. येशू ख्रिस्त आणि मंडळीच्या जीवनातली ही अत्यंत महत्वाची घटना असणार आहे, कारण की येशू ख्रिस्त दुसऱ्यांदा या पृथ्वी तलावरती येणार आहे. आणि मग आम्ही पाहतो की आपली जी आहे विश्वासकांची अंतिम सुटका आपल्याला या घटनेनंतर पाहावयास मिळणार आहे. आणि म्हणून प्रियजनांनो, पृथ्वीच्या इतिहासातील या येशू ख्रिस्ताच्या दुसऱ्या येण्याच्या अगोदर जो शेवटचा काळ आहे, तो शेवटच्या काळात आम्ही राहणाऱ्या प्रत्येक विश्वासकाला ज्या काही गोष्टी शेवटच्या काळात या जगात घडणार आहेत त्या सर्वांचा लेखाजोखा या प्रगटीकरणाच्या पुस्तकामध्ये देण्यात आलेला आहे. आणि म्हणूनच प्रियजनांनो, प्रगटीकरणामध्ये फक्त तुमच्यासाठी एक भविष्यात्मक संदेश देण्यात आलेला आहे. भीती आणि गोंधळ किंवा संभ्रम हा प्रगटीकरणाचा हेतू नाही. प्रगटीकरणामध्ये काय देण्यात आलेलं आहे? ज्या घटना भविष्यामध्ये घडणार आहेत त्याचा संदेश पवित्र शास्त्रातील या महत्वाच्या पुस्तकामध्ये, प्रगटीकरणाच्या पुस्तकामध्ये देण्यात आलेला आहे. या पुस्तकाचा उद्देश अजिबात नाही की तुम्ही विश्वासक किंवा वाचक गोंधळून जावे किंवा त्यांच्या मनात भीती निर्माण व्हावी, त्यांनी संभ्रमात पडावं, त्यांना काही समजू नये, अशा प्रकारचा हेतू प्रगटीकरणाच्या पुस्तकाचा अजिबात नाही. आणि म्हणूनच ख्रिस्ताला तुमच्याविषयी वाटणारा जो कोमल आदर आहे, जी प्रीती आहे, जे प्रेम आम्हा सर्वांच्या बद्दल वाटणारं प्रेम आहे, ते या पुस्तकाचा मुख्य उद्देश आहे. म्हणून प्रियजनांनो, प्रगटीकरणाच्या पुस्तकाचा अत्यंत बारकाईनं, शांतपणे, धैर्यानं आणि परिश्रमानं अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच प्रियजनांनो, जेव्हा आम्ही अशा प्रकारे अभ्यास करू त्यावेळेस आम्हाला येशूचे प्रगटीकरण आणि अखेरच्या दिवसासाठी, या पृथ्वीच्या शेवटच्या दिवसांच्यासाठी, आमच्यासाठी, विश्वासकांच्यासाठी असणाऱ्या देवाच्या स्पष्ट योजना आपल्याला या पुस्तकात पाहावयास मिळणार आहे, समजून घेण्यास मिळणार आहेत. आणि म्हणून प्रियजनांनो, येशूनं तुमच्यासाठी हे प्रगटीकरणाचं पुस्तक योहानाच्या द्वारे लिहिलेलं आहे किंवा दिलेलं आहे. ह्या पुस्तकाला ऍक्च्युली मंडळीसाठी लिहिलेलं प्रेमपत्र असं म्हणतात आणि हे प्रेमपत्र वाचण्यासाठी आणि समजून घेण्यासाठी तुम्ही सदैव तयार असलं पाहिजे आणि तुमच्यासाठीच हे येशू ख्रिस्ताने लिहिलेलं आहे. कृपा करून या पुस्तकाचा सदैव अभ्यास करा. माझ्यासाठी प्रार्थना करायला विसरू नका आणि देवबाप तुम्हाला, तुमच्या घराला, तुमच्या परिवाराला, तुमच्या सर्वस्वाला आशीर्वादित करो. तुमची मंडळी उन्नतीपथावर जावो आणि परमेश्वराचं प्रगटीकरण तुम्हाला शेवटच्या काळासाठी समजून येवो, अशी माझी प्रभूचरणी प्रार्थना आहे. May God bless you all. Thank you for joining me. धन्यवाद. प्रभूची स्तुती असो.